सकल आदिवासी समाजातर्फे दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नाशिक येथील तपोवन मैदान ते आदिवासी विकास भवनपर्यंत भर पावसात उलगुलान जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात बिरसा करे उलगुलान, उलगुलान, बाह्य स्रोत खाजगीकरण बंद करा, पेसा पदभरती झालीच पाहिजे, आदिवासी कर्मचाऱ्यांना हजर करा, आदिवासींना न्याय द्या, न्याय द्या, आरक्षण आमच्या हक्काचे नाही कुणाबाच्या बापाचे, हम हमारा हक मांगते नहीं किसी की भीख मांगते, आदिवासी विकास मंत्री अशोक उईके हटाओ, आदिवासी विकास मंत्री मुर्दाबाद, नीम का पतवा कडवा है, आदिवासी विकास मंत्री हे, अशा घोषणा देत बिरसा फायटर्सने आक्रमक भूमिका घेतली. या मोर्चात क्रांतीवीर बिरसा मुंडा यांची मुख्य भूमिका बिरसा फायटर्सचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष गोपाल भंडारी यांनी बजावली. मोर्चात सुशीलकुमार पावरा राष्ट्रीय अध्यक्ष, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, राज्य सचिव संजय दळवी, नाशिक विभागीय कार्याध्यक्ष किशोर ठाकरे, नंदुरबार जिल्हा उपाध्यक्ष करण सुळे, तळोदा तालुका अध्यक्ष सुभाष पावरा, अक्षय शेलटे, सुरेश पवार, दिलीप मुसळदे, राकेश मोरे, रोहित बर्डे, चैत्राम पवार, अजय पटले आणि मध्य प्रदेशमधील विजय बर्डे, पानसेमल ब्लॉक अध्यक्ष रोहित बर्डे यांच्यासह नंदुरबार, धुळे, नाशिक जिल्ह्यासह मध्य प्रदेशमधील शेकडो बिरसा फायटर्स कार्यकर्ते मोर्चात सहभागी झाले. शासकीय आश्रमशाळेतील शिक्षकांची एक हजार सातशे एक्क्याण्णव पदे बाह्य स्रोतांद्वारे म्हणजे खाजगीकरणद्वारे भरण्याचा शासन आदेश रद्द करावा. शासकीय आश्रमशाळेतील आणि वसतिगृहातील वर्ग तीन आणि वर्ग चारच्या कर्मचाऱ्यांना तात्काळ रोजंदारी आणि तासिका तत्वावर हजर करून घ्यावे. सतरा संवर्ग पेसा क्षेत्रा भरतीतील पदभरती सुरू करा. शासकीय आणि निमशासकीय सेवांमधील अनुसूचित जमातीचा अनुशेष भरा. बोगस आदिवासींनी पळावलेली बारा हजार पाचशे वीस पदे रिक्त करून ती खऱ्या आदिवासींमधून भरा. शासकीय वसतिगृहातील सेंट्रल किचन योजना बंद करा. डीबीटी योजना बंद करा. पाचवी अनुसूचीचे सर्व हक्क आणि अधिकार लागू करा. वनहक्क कायद्याची अंमलबजावणी करा. अशा आदिवासी समाजाच्या प्रलंबित मागण्यांसाठी हा उलगुलान जनआक्रोश नाशिकमध्ये शेकडोंच्या संख्येने काढण्यात आला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.